हां.
चार गाई गेल्या, दहा शेळ्या गेल्या, दहा पंधरा कोंबड्या गेल्या.
हां. बर. हां.
हो, ती बघा ते घराची अवस्था कशी आहे बघा. हे घरातलं काय मिळणार, टी व्ही काय टेप समजा काय भांडं कुंडं समजा इथं जाय, गोदरेज कपाटं फिपाटं बघा इथं जाईल, कमरेच का गाळा आहे बघा ते.
मग आपल्याला मदतीसाठी स्थानिक लेवलचं कोण आलं नाही का याच्यामध्ये?
कोण कोण आलं नाही, कोण येत नाही, कोण नाही, आमदार नाही ना, कोण नाही, खासदार नाही.
कोण सुद्धा आलं नाही. आलं नाही.
आपले आमदार कोण आहेत मोहोळ तालुक्याचे?
कुठलं हे काय हे आपलं रा- राजू खरे.
आपले राजू खरे.
हां, आलं नाही.
ते आलं नाहीत का इकडे?
नाही नाही आलं नाही.
नाही आला नाही.
मी असताना तर आलं नाही बघा, माझे चार हप्ता झाले ते.
नाहीच आला. आता मी दोन चार दिवस आम्ही इथं उठमाळतोय, पण कुणीच आलं नाही.
नाही नाही राजू खरे नाही ना, कोण नाही, परिस्थिती बघायला कोण नाही, कोण सुद्धा
काय?
आमच्या घरात ज्वारी गहू.
नाही ते. हे शिंदेचे सरपंच आहे ते सुद्धा कोण आलं नाही ती वैरण नाही ती सवाला.
तुळ झालं आमचं. माझ्या नाताची दोन गाई मेल्या, शेरड गेली, कोंबड्या गेल्या, पाण्यात सगळे वाहून गेलं.
काय राहिलं नाही हो,
आमच्या अंगाला वस्त्र सुद्धा राहिलं नाही. भांडी गेली, जनावरे गेली, काही राहिलं नाही.
काय काय राहिलं नाही हो, सगळं काय नाही, माणसाचा जीव वाचला तेवढा बघा.
तुम्ही बाहेर काढून तर काय उपयोग आहे? मग मेलेलं का वाईट आहे सांगा त्या पाण्यामध्ये.